नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण पोलीस भरतीच्या दृष्टिकोनातून परीक्षेला सर्वनामाचे जे वारंवार प्रश्न विचारले जातात तर त्या प्रश्नांचं स्पष्टीकरणासहित उत्तरे बघणार आहोत. यामध्ये सर्वनामाचे काही प्रश्न असे आहे की वारंवार तेच तेच परीक्षेला विचारले जातात, म्हणून आपल्याला त्या प्रश्नांचं उत्तर 100% आलंच पाहिजे. तर या दृष्टिकोनातून आपण सर्वनामाचे परीक्षेला वारंवार विचारलेले क्वेश्चन स्पष्टीकरणासहित उत्तरे बघणार आहोत. तुम्ही जर चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना माहिती पोहोचवा, जेणेकरून तुम्हाला असे भरपूर सगळे व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. तर यामध्ये बघा, सर्वनामाची माहिती देत असताना इथे पहिला क्वेश्चन आहे की चुकीचा पर्याय निवडायचा आहे. आता चुकीचा पर्याय निवडत असताना इथं बघा, चुकीचा पर्याय निवडा, यामध्ये नंबर 1 क्वेश्चन आहे की कोण ही गर्दी आणि सामान्य सर्वनाम सांगितलेलं आहे. त्यानंतर ही चलाक मुलगी आहे दर्शक सर्वनाम. त्यानंतर ज्याने हे भांडण उकरले तो माघार घेईल संबंधी सर्वनाम. आणि शेवटचा प्रश्न म्हणजे ऑप्शन आहे की आपण घरी जाऊ तृतीय पुरुषवाचक सर्वनाम. आता सर्वनामाची माहिती बघत असताना आपल्याला जे सर्वनामे आहेत तर ह्या सर्वनामाची माहिती देत असताना जी मराठी संपूर्णपणे व्याकरण आहे तर या व्याकरणमध्ये सर्वनामे जर आपण बघितली तर एकूण सर्वनामे आहेत 9 आणि जे सर्वनाम आहे त्याचे प्रकार आहेत 6. एकूण सर्वनामाचे प्रकार आहेत 6. तर यामध्ये बघा, सामान्य सर्वनाम, सामान्य किंवा अनिश्चित सर्वनाम म्हणजे कोण किंवा काय, कोण किंवा काय हे जर अनिश्चित घटकासाठी वापरलेलं असेल तर त्याला सामान्य सर्वनाम म्हणतात, म्हणजे हे 100% बरोबर आहे. त्यानंतर ही चलाक मुलगी आहे म्हणजे एखादी जवळची किंवा दूरची वस्तू दाखवण्यासाठी वापरलेले जे सर्वनाम असतात ते असतात दर्शक सर्वनाम. म्हणून मुलगी दाखविण्यासाठी या ठिकाणी आपल्याला सर्वनाम वापरलेलं आहे ही, म्हणजे ही चलाक मुलगी आहे, दर्शक सर्वनाम म्हणजे हे 2 नंबरचं ऑप्शन ही बरोबर आहे. त्यानंतर बघा, ज्याने हे भांडण उकरले तो माघार घेईल, म्हणजे ज्याने भांडण उकरले तो माघार घेईल, म्हणजे या ठिकाणी जी सर्वनामे आलेली आहे ती संबंध दाखवण्यासाठी आहे, म्हणजे ऑप्शन 3 ही 100% बरोबर आहे. तर यामध्ये बघा, आपण घरी जाऊ आणि तृतीय पुरुषवाचक सर्वनाम म्हणलेलं आहे. तर यामध्ये जे पुरुषवाचक सर्वनाम आहे तर या पुरुषवाचक सर्वनामाचे 3 उपप्रकार आहे. पहिला आहे प्रथम पुरुषवाचक सर्वनाम, त्यानंतर दुसरा आहे द्वितीय पुरुषवाचक सर्वनाम आणि त्यानंतर तृतीय पुरुषवाचक सर्वनाम. तर यामध्ये प्रथम पुरुषवाचक सर्वनामे कोणते आहे? तर ती आहे मी, त्यानंतर आम्ही, त्यानंतर आहे आपण आणि त्यानंतर आहे स्वतः, अशा प्रकारची सर्वनामे आहे. त्यानंतर द्वितीय पुरुषवाचक सर्वनामे कोणती आहे? तर ती आहे तू, त्यानंतर तुम्ही, त्यानंतर आपण आणि स्वतः, अशा प्रकारची द्वितीय पुरुषवाचक सर्वनामे आहे. आणि त्यानंतर तृतीय पुरुषवाचक सर्वनामे कोणती आहे? तर ती आहे तो, त्यानंतर ती, त्यानंतर ते किंवा त्या. म्हणजे बोलणारा गट आहे हा ऐकणारा आणि दोघे मिळून तिसऱ्याच व्यक्तीसंबंधी बोलत असेल तर त्याला तृतीय पुरुषवाचक सर्वनाम म्हणतात. आणि या ठिकाणी आपण घरी जाऊ तृतीय पुरुषवाचक सर्वनाम म्हणलेले, तर तृतीय पुरुषवाचक सर्वनाम आहे का? तर नाही. आपण घरी जाऊ म्हणून या ठिकाणी माहिती बघत असताना हा ऑप्शन जो आहे तर हा चुकीचा आहे. म्हणजे या ठिकाणी चुकीचा पर्याय कोणता आहे? ऑप्शन नंबर 4 हे चुकीचं आहे. त्यानंतर आता पुढील क्वेश्चन बघा की पुढील क्वेश्चन आहे ते खूप कठोर आहेत. ते खूप कठोर आहेत या वाक्यातील सर्वनाम कोणते? आता एकूण सर्वनामे 9 आहेत. कोणती आहे? तर ती आहे मी, त्यानंतर तू, त्यानंतर तो, त्यानंतर हा, त्यानंतर जो, त्यानंतर कोण, त्यानंतर काय, आपण आणि स्वतः, अशा प्रकारची संपूर्णपणे 9 सर्वनामे आहेत. आणि 9 सर्वनामे असल्याच्या नंतर इथं विचारलेलं आहे की ते खूप कठोर आहेत, तर या वाक्यातील सर्वनाम कोणते आहे? तर सर्वनाम कोणते आहे? ते हे सर्वनाम आहेत. त्यानंतर पुढील क्वेश्चन आहे की पुढीलपैकी आत्मवाचक सर्वनाम कोणते? आपल्याला माहीत आहे सर्वनामाचे जर आपण प्रकार बघितले तर सर्वनामाचे प्रकार एकूण 6 आहेत. मग 6 सर्वनामाचे प्रकार असल्याच्या नंतर यामधील आत्मवाचक सर्वनाम कोणते हे आपल्याला ओळखायचं सांगितलेलं आहे. म्हणजे यामध्ये पुरुषवाचक, त्यानंतर दर्शक, संबंधी, प्रश्नार्थक, सामान्य किंवा अनिश्चित आणि आत्मवाचक सर्वनाम असे 6 उपप्रकार आहेत. तर आत्मवाचक सर्वनाम कोणता आहे? लक्षात ठेवा, कोण आणि काय हे जर प्रश्न विचारण्यासाठी जर वापरले तर या ठिकाणी प्रश्नार्थक सर्वनाम होतो. जर प्रश्न विचारण्यासाठी न वापरता अनिश्चित घटकासाठी वापरलं असेल तर त्याला अनिश्चित किंवा सामान्य सर्वनाम असे म्हणतात. त्यानंतर या ठिकाणी हा आपण जो आहे तर आपण लक्षात ठेवा, आपण हा जो शब्द आहे तर हा कोणता आहे? आत्मवाचक सर्वनामाचा आहे. म्हणजे आत्मवाचक सर्वनाम कोणते आहे? तर ऑप्शन नंबर 4 हे याचं योग्य उत्तर आहे. त्यानंतर पुढील क्वेश्चन बघा की पुढील क्वेश्चन आहे नामाच्या जागी वापर केलेला शब्द कोणता आहे? आता नामाच्या जागी वापर केलेला शब्द म्हणजेच कोणता? तर नामाऐवजी आपण काय वापरतो? सर्वनाम वापरतो. म्हणून समजा वाक्य आहे राम गावाला गेला, अशा प्रकारचं जर वाक्य असेल तर आपण वाक्यामध्ये नाम आल्याच्या नंतर वाक्यरचना परत पुढे आपण जर त्याच नामाबद्दल जर बोलत असेल तर आपण प्रत्येक वेळेस नाम वापरणार नाही. त्या नामाऐवजी नंतर वाक्यामध्ये काय येत असतं? सर्वनाम येत असतं. मग अशा प्रकारे नामाच्या ऐवजी येणारा शब्द कोणाचा आहे? तर तो आहे सर्वनामाचा आहे. तर त्यानंतर बघा सर्वनामाचे मुख्य प्रकार किती? आता सर्वनामाचे जर मुख्य प्रकार बघितले तर मुख्य प्रकार किती आहेत? 6 उपप्रकार आहे. यामध्ये पहिला उपप्रकार आहे तो म्हणजे पुरुषवाचक सर्वनाम. त्यानंतर दुसरा उपप्रकार आहे तो म्हणजे दर्शक सर्वनाम. त्यानंतर तिसरा उपप्रकार आहे संबंधी सर्वनाम. त्यानंतर चौथा आहे प्रश्नार्थक सर्वनाम. त्यानंतर पाचवा उपप्रकार आहे सामान्य किंवा अनिश्चित सर्वनाम. आणि सहावा उपप्रकार आहे आत्मवाचक सर्वनाम. आत्मवाचक सर्वनाम. अशा प्रकारे सर्वनामाचे जर प्रकार बघितले तर सर्वनामाचे जे उपप्रकार आहे किती आहे? 6. लक्षात ठेवा. परंतु परीक्षेमध्ये विचारलं एकूण सर्वनामे किती, तर एकूण जी सर्वनामे आहेत तर ही सर्वनामे आहेत 9. सर्वनामे आहेत 9, परंतु सर्वनामाचे प्रकार किती आहे? 6. त्यानंतर पुढील क्वेश्चन आहे की देवा तू मला आशीर्वाद दे या वाक्यातील तू हा जो शब्द आहे तर हा शब्द काय आहे? आता तू हा शब्द काय आहे वाक्यामध्ये? तर तू हा शब्द वाक्यामध्ये क्रियापद आहे का? तर नाही. त्यानंतर विशेषण आहे का? नाही. लक्षात ठेवा, विशेषण म्हणजे नामाबद्दलची विशेष माहिती सांगून त्याची व्याप्ती मर्यादित करणारा शब्द विशेषणाचा असतो. लक्षात ठेवा. त्यानंतर नाम आहे का? नाही. नाम म्हणजेच राम, श्याम, हरी अशा प्रकारचं नाव. सृष्टीतील कुठलाही घटक सजीव असो किंवा निर्जीव तो ओळखण्यासाठी किंवा त्याच्या अंगी असणारा गुणधर्म भाव ओळखण्यासाठी दिलेली खूण किंवा चिन्ह म्हणजे नाम असतं. तर तू काय आहे? वाक्यातील सर्वनाम आहे. म्हणजे ऑप्शन नंबर 2 हे याचं योग्य उत्तर आहे. त्यानंतर पुढील क्वेश्चन आहे की ज्याला कर नाही त्याला डर कशाला आणि सर्वनामाचा प्रकार कोणता आहे?
लक्षात ठेवा. आता यामध्ये काय सांगितलं बघा, ज्याला कर नाही त्याला डर कशाला. तर यामध्ये वाक्यामधलं सर्वनाम सांगायचं आहे. आता सामान्य जर सर्वनाम असेल, सामान्य किंवा अनिश्चित सर्वनाम, तर या ठिकाणी आपल्याला माहीत आहे की कोण किंवा काय अनिश्चित घटकासाठी वापरलेलं असेल तर ते सामान्य सर्वनाम होतं. लक्षात ठेवा. प्रश्नार्थक कोण आणि कायचाच जर वापर, कोण किंवा कायचा वापर प्रश्न विचारण्यासाठी केला तर ते प्रश्नार्थक सर्वनाम होते. त्यानंतर दर्शक सर्वनामामध्ये एखादी जवळची वस्तू दाखवायची असेल किंवा दूरची वस्तू दाखवायची असेल त्यासाठी जर सर्वनाम वापरलं तर त्याला दर्शक सर्वनाम असे म्हणतात. म्हणजे हा टेबल आहे, हा बोर्ड आहे, तो डोंगर आहे, अशा प्रकारचं. परंतु संबंधी सर्वनामामध्ये संबंध दाखवलेला आहे, म्हणून त्याला आपण काय म्हणणार आहे, सर्वनामाचा प्रकार कोणता, तर संबंधी सर्वनाम. म्हणजे ऑप्शन नंबर 2 हे याचं उत्तर आहे. त्यानंतर पुढील क्वेश्चन आहे की खालीलपैकी लिंगानुसार बदलणारे सर्वनाम कोणते. आता लिंगानुसार बदलणारे जे सर्वनाम आहे, एकूण जी सर्वनामे आहेत तर ती आहेत 9. कोणती, तर ती आहे बघा मी, त्यानंतर तू, त्यानंतर तो, त्यानंतर हा, त्यानंतर जो, त्यानंतर कोण, काय, आपण आणि स्वतः, अशा प्रकारची 9 सर्वनामे आहे. या 9 सर्वनामामधली जी लिंगानुसार बदलणारी सर्वनामे आहे तर ही आहेत 3. लिंगानुसार बदलणारी किती आहेत, 3. मग आपल्याला प्रश्न विचारलेला आहे लिंगानुसार बदलणारे सर्वनाम कोणते, तर मी किंवा तू आहे का, नाही. लक्षात ठेवा, ही संपूर्णपणे जी 5 सर्वनामे आहेत ही वचनानुसार बदलणारी आहे. लक्षात ठेवा. मग यामध्ये वचनानुसार बदलणारी 5, लिंगानुसार बदलणारी 3 आहे. मग यामध्ये माहिती बघत असताना लिंगानुसार बदलणारी असल्या कारणामुळं आपल्याला या ठिकाणी मी, तू किंवा आम्ही आहे का, नाही, तर याचं उत्तर काय आहे, हा हे उत्तर आहे. म्हणजे लिंगानुसार बदलणारी की कोणता आहे सर्वनाम, तर ते आहे हा हे सर्वनाम आहे. म्हणजे ऑप्शन नंबर 3 हे याचं उत्तर आहे. त्यानंतर पुढील क्वेश्चन आहे की दूरची वस्तू किंवा जवळची वस्तू दाखविण्यासाठी कोणत्या सर्वनामांचा वापर करतात. दूरची वस्तू आहे किंवा जवळची वस्तू आहे, वस्तू दाखवण्यासाठी कोणतं सर्वनाम वापरतात, तर दर्शक सर्वनाम. आत्मवाचक सर्वनाम वाक्यामध्ये जर असेल तर आपण वाक्यामध्ये स्वतः हे सर्वनाम असेल तर ते आत्मवाचक आहे. मग आत्मवाचक असल्याच्या नंतर आपल्याला विचारलेलं एक जवळची किंवा दूरची वस्तू, मग आपण काय म्हणतो, हा टेबल आहे, तो फॅन आहे, म्हणजे एखादी वस्तू दाखवण्यासाठी. लक्षात ठेवा, सामान्य किंवा अनिश्चित असेल तर सामान्य म्हणजे अनिश्चित घटकासाठी असेल. संबंधी सर्वनामामध्ये दोन वाक्याचा संबंध दाखवला जातो, म्हणजे नाम वाक्यामध्ये जे सर्वनाम आलेले असते ते संबंध दाखवित असतात, परंतु या ठिकाणी वस्तू दाखवण्यासाठी आलेले जे सर्वनाम आहे त्याला आपण काय म्हणतो, दर्शक सर्वनाम असे म्हणतो. त्यानंतर पुढील क्वेश्चन आहे की आम्ही या सर्वनामाचा प्रकार कोणता आहे? आम्ही हे जे सर्वनाम आहे कोणत्या प्रकारचं आहे? आत्मवाचक आहे, दर्शक आहे, प्रश्नार्थक आहे का पुरुषवाचक आहे? तर यामध्ये बघा आपण बघितलं की पुरुषवाचक सर्वनामाचे तीन उपप्रकार आहे. एक आहे प्रथम पुरुषवाचक सर्वनाम, त्यानंतर आहे द्वितीय पुरुषवाचक सर्वनाम आणि त्यानंतर आहे तृतीय पुरुषवाचक सर्वनामे. मग यामध्ये प्रथम पुरुषवाचक कोणते आहे तर ते आहे मी, आम्ही, त्यानंतर आपण आणि त्यानंतर स्वतः. त्यानंतर द्वितीय पुरुषवाचक कोणते आहे तर ते आहे तू, त्यानंतर तुम्ही, त्यानंतर आपण आणि स्वतः. आणि त्यानंतर तृतीय पुरुषवाचक कोणते आहे तर ते आहे तो, त्यानंतर ती, त्यानंतर ते किंवा त्या. अशा प्रकारची जी सर्वनामे आहे ही तृतीय पुरुषवाचक सर्व. मग आपल्याला विचारलेलं आहे आम्ही, मग आम्ही म्हणल्याच्या नंतर या ठिकाणी आम्ही हे जे आहे तर हे काय आहे, पुरुषवाचक सर्वनाम आहे. म्हणजे पुरुषवाचकमध्ये उपप्रकार सांगायचा जर झाला तरीही आपण सांगू शकतो. मग या ठिकाणी ऑप्शन नंबर 4 हे याचं योग्य उत्तर आहे. त्यानंतर पुढील क्वेश्चन आहे की काय ते एकदा सांगून टाक या वाक्यातील सर्वनाम कोणते? या वाक्यातील सर्वनाम कोणते? आपल्याला माहिती आहे एकूण सर्वनामे जे 9 आहेत, तर 9 सर्वनामामध्ये बघा आपल्याला काय सांगितलेलं आहे, सर्वनाम कोणते? सांग सर्वनाम आहे का? नाही. एकदाच आहे का? नाही. सांगून टाक आहे का? नाही. म्हणजे ऑप्शन नंबर 1 हे याचं उत्तर आहे. त्यानंतर पुढील क्वेश्चन बघा की येता का आपण शिकारीला या वाक्यातील सर्वनाम ओळखा. अगोदरचा जसा क्वेश्चन आहे तसाच एकदम साधा सोपा क्वेश्चन आहे. लक्षात ठेवा, सर्वनामावरती हे परीक्षेला वारंवार विचारलेले क्वेश्चन आहे, एकदम खूप सोपे आहे. सर्वनाम जास्त अवघड नाही, आपल्याला एकदम साधे स्ट्रक्चरल व्यवस्थित अभ्यास करायचा असतो. सर्वनामासंबंधी आपण ही संपूर्ण माहिती सांगितलेली आहे. अशा प्रकारचे भरपूर व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे. अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा. यामध्ये बघा येता का आपण शिकारीला या वाक्यातील सर्वनाम ओळखायचे आहे. मग सर्वनाम कोणते आहे तर या वाक्यामध्ये जे सर्वनाम आहे ते सर्वनाम कोणते आहे, आपण. शिकारीला आहे का? नाही. त्यानंतर का? नाही. येता हा पण नाही. तर लक्षात ठेवा, आपण हे काय आहे? सर्वनाम आहे. कारण की आपल्याला माहिती आहे एकूण सर्वनामे जी 9 आहेत तर कोणती आहे? ती आहे मी, तू, तो, हा, त्यानंतर जो, त्यानंतर कोण, त्यानंतर काय, त्यानंतर आपण आणि स्वतः. अशा प्रकारची जी सर्वनामे आहेत अशी 9 सर्वनामे आहेत, त्यापैकी हे एक सर्वनाम आहे. त्यानंतर पुढील क्वेश्चन बघा की हा क्वेश्चन आपला ही मुलगी चालाक आहे, अगोदर झाला परत रिपीट झालेला आहे, ठीक आहे. त्यानंतर बघा की आम्ही या सर्वनामाचा प्रकार ओळखा. आता आम्ही या सर्वनामाचा सॉरी आपला जो अगोदरचा क्वेश्चन आहे तर अगोदरचा क्वेश्चन आहे की ही मुलगी चलाक आहे आणि या वाक्यातील आपल्याला काय सांगितलेलं आहे की सर्वनामाचा प्रकार ओळखायला सांगितले. आता या ठिकाणी ही मुलगी चलाक आहे म्हणल्याच्या नंतर कोणतं सर्वनाम आहे तर दर्शक सर्वनाम आहे. कोणतं सर्वनाम आहे? दर्शक सर्वनाम. म्हणजे ही मुलगी चलाक आहे तर संबंधी आहे का? नाही. सर्वनामिक त्यानंतर नाही. प्रश्नार्थक आहे का? नाही. तर मुलगी दाखवण्यासाठी ते सर्वनाम वापरलेले, जसे की आपण म्हणतो हा टेबल आहे, हा पॅन आहे, अशा प्रकारे. तर दर्शक सर्वनाम हे त्याचं उत्तर आहे. त्यानंतर पुढील क्वेश्चन आहे बघा, आम्ही या सर्वनामाचा प्रकार ओळखा. आम्ही हे जे सर्वनाम आहे तर आम्ही हे सर्वनाम कोणतं आहे? आत्मवाचक आहे, त्यानंतर दर्शक आहे, पुरुषवाचक आहे का प्रश्नार्थक सर्वनाम आहे. आता सर्वनामाची माहिती देत असताना आपल्याला जी सर्वनामे आहेत तर ती सर्वनामे 9 माहीत आहे. मग या ठिकाणी आत्मवाचक सर्वनाम आपण स्वतः, दर्शक सर्वनाम एखादी वस्तू जवळची असेल तर हा, ही, हे, दूरचे असेल तर तो, ती, ते, त्या. लक्षात ठेवा, पुरुषवाचक सर्वनामाचे 3 वेगवेगळे प्रकार आहेत. मग यामध्ये प्रथम असेल, त्यानंतर द्वितीय असेल, त्यानंतर तृतीय असेल. प्रथम पुरुषवाचक मी, आम्ही, आपण स्वतः. मी, आम्ही, आपण स्वतः, म्हणजे या ठिकाणी ऑप्शन नंबर 3 हे याचं उत्तर आहे. प्रश्नार्थक कोण किंवा काय, कोण किंवा कायचा जर वापर आपण प्रश्न विचारण्यासाठी केला तर त्याला प्रश्नार्थक सर्वनाम असे म्हणतात. परंतु आम्ही या सर्वनामांचा प्रकार विचारलेला आहे, म्हणजे या ठिकाणी कोणता आहे तर ते आहे पुरुषवाचक सर्वनाम आहे. त्यानंतर पुढील क्वेश्चन आहे की खालीलपैकी अचूक विधान कोणतं आहे. अचूक, लक्षात ठेवा, आपल्याला काय सांगितलं की पुढील जे विधान आहे विधानापैकी अचूक विधान कोणते आहे. अचूक म्हणजेच या ठिकाणी आपल्याला बरोबर विधान कोणते आहे ते शोधायचे आहे. मग या ठिकाणी बघा, मी, तू, तो, हा सामान्य नामे आहेत. सामान्य नामे आहेत का? नाही. सामान्य किंवा अनिश्चित सर्वनाम कोणतं आहे? कोण किंवा काय. त्यानंतर मी, तू, तो, हा सर्वनामे नव्हेत. सर्वनामे नव्हेत म्हणजे चूक आहे, सर्वनामे ती आहेत. त्यानंतर बघा, मी, तू, तो, हा सर्वनामे वचनानुसार बदलतात. तर आपल्याला माहीत आहे वचनानुसार बदलणारी किती आहेत? 5 आहे. कोणती? तर ती आहे मी, तू, तो, हा, त्यानंतर जो. अशा प्रकारची 5 जी सर्वनामे आहे ती वचनानुसार बदलतात. म्हणून मी, त्यानंतर तू, तो, हा ही सर्वनामे वचनानुसार बदलतात. म्हणजे हे जे विधान आहे बरोबर आहे. आणि मी, तू, तो, हा सर्वनामे वचनानुसार बदलत नाही, नाही म्हणजे हे तुमच्यावालं स्टेटमेंट चुकीचं आहे. म्हणजे ऑप्शन नंबर 3 हे बरोबर आहेत, म्हणजे अचूक आहे. अशा प्रकारचे हे क्वेश्चन आहे. म्हणजे खालीलपैकी अचूक विधान कोणते? ऑप्शन नंबर 3. अशा प्रकारे हे सर्वनामावरील खूप महत्त्वाचे क्वेश्चन्स आहे. आपण जर अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना माहिती पोहोचवा. धन्यवाद.